12 ज्योतिर्लिंगांपैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेले औंढा नागनाथ, साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेली माहूरची रेणुका माता आणि संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाणारा hingoli Loksabha मतदारसंघ. बघायला गेलं तर अगदी विचित्र पद्धतीनं तीन जिल्ह्यांनी बनणारा आणि विकासासोबतच समृद्धीपासून सुद्धा कोसो दूर असणारा हा मराठवाड्यातला मतदारसंघ. जवळपास सर्वच पक्षांनी या मतदारसंघावर आलटून पालटून सत्ता मिळवली. काँग्रेसचे दिवंगत खासदार राजीव सातव यांच्यापासून शिंदेंच्या बंडात सहभागी झालेले विद्यमान खासदार hemant patil आणि आमदार संतोष बांगरही हिंगोलीचेच. त्यामुळे एकानेक प्रकारे नेहमीच लाईमलाईटमध्ये असणाऱ्या या राजकीय नेत्यांच्या मतदारसंघात यंदा वारं कोणत्या दिशेला आहे? महायुती आणि आघाडीकडून डझनवार इच्छुक उमेदवार असल्याने तिकीट कुणाला मिळणार आणि निवडून कोण येणार? विक्रमी हळदीचे उत्पादन घेणाऱ्या या जिल्ह्यात गुलाल कुणाच्या कपाळाला लागणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं, मात्र यावेळी सुद्धा निजामाच्या हैदराबादेत असणारा मराठवाडा पारतंत्र्यातच होता. पुढे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुढाकाराने ऑपरेशन पोलो घडवून हैदराबाद स्वतंत्र झाला आणि यातला मराठवाडा हा संयुक्त मुंबई प्रांताचा अविभाज्य भाग बनला. निजामाच्या काळात हिंगोलीतील लष्कराचा तळ होता, मोठमोठाली हॉस्पिटल देखील होती. 1803 साली झालेल्या मराठा आणि टिपू सुलतान यांच्या लढाईला देखील hingoli जिल्हा साक्ष आहे. स्वतःच्या वेगळ्या अस्तित्वाच्या खुणा असताना देखील hingoli परभणी जिल्ह्याचा भाग होता. अखेर 1999 मध्ये हिंगोलीला स्वतंत्र जिल्हा म्हणून मान्यता मिळाली. असं असलं तरी 1977 पासूनच आसपासच्या तीन जिल्ह्यांना जोडणारा हा लोकसभा मतदारसंघ हिंगोलीच्याच नावाने ओळखला जात होता. चंद्रकांत पाटील आणि उत्तम राठोड यांसारख्या काँग्रेसमधील मातबरांनी हिंगोलीची खासदारकी मिळवून मतदारसंघात काँग्रेसला चांगला जम बसवून दिला. मात्र 1991ला पहिल्यांदाच विलास गुंडेवार यांच्या रूपाने शिवसेनेचा पहिला भगवा हिंगोलीत फडकला. यानंतर मात्र हिंगोलीत प्रत्येक टर्मला नवा खासदार आणि नवा पक्ष असं काहीसं समीकरण फिक्स झालं आणि यातूनच 1998ला काँग्रेसचे सूर्यकांता पाटील, 1999ला शिवसेनेचे शिवाजी माने, 2004ला राष्ट्रवादीकडून सूर्यकांता पाटील, 2009ला शिवसेनेचे सुभाष वानखेडे, 2014ला काँग्रेसचे दिवंगत खासदार राजीव सातव आणि 2019चे shivsena शिंदे गटाचे विद्यमान खासदार hemant patil यांनी हिंगोलीचं प्रतिनिधित्व केलं.
हिंगोलीचा राजकीय इतिहास इंटरेस्टिंग असला तरी मागील 3 टर्मच्या निवडणुका या जास्त चुरशीच्या राहिल्या. 2009 मध्ये शिवसेनेचे सुभाष वानखेडे यांना आव्हान होतं राष्ट्रवादीचे तत्कालीन खासदार सूर्यकांता पाटील यांचं. तब्बल 41% मतं घेत सुभाष वानखेडे यांनी पाटील यांना धूळ चारली. मात्र या सगळ्यात जास्त अटीतटीची लढत झाली ती 2014ची. मोदी लाट असताना शिवसेनेकडून पुन्हा एकदा सुभाष वानखेडे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं, तर त्यांच्या विरोधात होते काँग्रेसचे पहिल्या फळीतील नेते राजीव सातव. निवडणुका झाल्या पण निकाल मात्र सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देऊन गेला. मोदी लाट असताना देखील निसटता का होईना वानखेडे यांना मात देत सातव खासदार झाले. अवघ्या 2000च्या फरकाने वानखेडे यांना हार मानावी लागली होती. पुढे 2019 येईपर्यंत हिंगोलीच्या राजकारणाला आणखीनच रंग चढला होता. तत्कालीन खासदार राजीव सातव यांनी खासदारकी लढण्यास नकार दिला. त्यामुळे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेल्या सुभाष वानखेडे यांना ही जागा सुटली. दुसरीकडे शिवसेनेकडून hemant patil पहिल्यांदाच खासदारकीसाठी उभे राहिले. यंदा मात्र हिंगोलीकरांचा मूड बदलला आणि 2014ला अगदी काठावर झालेल्या मतदानापेक्षा 2019ला तब्बल 2.5 लाखांहून अधिकचं लीड देत hemant patil यांना हिंगोलीकरांनी दिल्लीत पाठवलं. त्यामुळे हिंगोलीत 60-40च्या फरकाने का होईना पण शिवसेनेचं पारडं जड आहे हे यातून सिद्ध झालं. पण यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरे बसले. शिंदेंच्या बंडात प्रामुख्याने ज्या काही खासदारांनी महत्त्वाची साथ दिली त्यात hemant patil यांचा समावेश झाला. त्यामुळे टेक्निकली ही जागा सध्या शिंदे गटाकडे आहे असं बोलायला हरकत नाही. आता वळूयात मतदारसंघाची डेमोग्राफी आणि पक्षीय बलाबल नेमकं कसं आहे त्याकडे. hingoli जिल्ह्यातील वसमत, कळमनुरी आणि नांदेड जिल्ह्यातील हदगाव आणि किनवट यांसह यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा hingoli लोकसभेमध्ये समावेश होतो. यामध्ये hingoli विधानसभेवर तानाजी मुटकुळे यांच्या रूपाने भाजपचे वर्चस्व आहे, तर कळमनुरीमध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेचे संतोष बांगर हे आमदार आहेत. वसमत विधानसभेमध्ये अजित पवार यांच्या गटाचे चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे हे आमदार आहेत. उमरखेड विधानसभेवर भाजपचे नामदेव ससाने हे आमदार आहेत. किनवट विधानसभेवर भीमराव केराम यांच्या रूपाने भाजपची सत्ता आहे. हदगावमध्ये अशोक चव्हाण यांची निकटवर्तीय माधवराव पाटील जवळगावकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे गोळाबेरीज करायची झाली तर सध्या मतदारसंघात महायुतीचं पारडं चांगलं जड असल्याचं पाहायला मिळतंय. या मतदारसंघातील खास वैशिष्ट्य म्हणजे वसमत तालुक्यातल्या हळदीला जगभरातून मागणी असते.
त्यामुळे धार्मिकदृष्ट्या महत्त्व प्राप्त झालेल्या या मतदारसंघाला शेतीचाही भरभक्कम वारसा आहे. या मतदारसंघात निर्णायक मत ठरतात ते म्हणजे आदिवासी आणि बंजारा समाजाची. त्यामुळे उमेदवाराला खेड्यापाड्यात जाऊन प्रचार करावा लागत असल्याने त्यांची चांगलीच दमछाक होत असते. हे सगळं असलं तरी विकासाच्या पातळीवर या मतदारसंघात चांगलीच उदासीनता आहे. जवळपास प्रत्येक पक्षाला प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली असली तरी विकासाची दाखवलेली स्वप्न ही स्वप्नच राहिली. केंद्र शासनाच्या वतीने अत्यंत महत्वाकांक्षी असा समृद्धी महामार्ग तयार करण्यात आला, परंतु या समृद्धीचा सुद्धा hingoli जिल्ह्याला कुठेही थेट संपर्क नाही. शेतकऱ्यांना शेती सिंचनाचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर असून जिल्ह्यात 3 धरणं आहेत, मात्र जिल्ह्यासाठी हवा तसा सिंचनाचा उपयोग होत नाही. याशिवाय अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. लिगो प्रकल्पाचं काम अजूनही पूर्ण नाहीये. जिल्ह्यात दर्जेदार शिक्षण मिळत नाहीये. मेडिकल कॉलेज अपूर्ण आहे. महिलांसाठी पूर्ण सुविधा उपलब्ध नाही. हळद संशोधन प्रकल्प येऊ पाहतोय, परंतु तो अजूनही पूर्ण नाहीये. दळणवळणाच्या बाबतीत महाराष्ट्रापासून तुटलेल्या मतदारसंघ अशी म्हणण्याची परिस्थिती देखील इथलं वातावरण पाहून येते. सध्या शिंदे गटाचे विद्यमान खासदार hemant patil असताना भाजपाचे काही नेते लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी करताना बघायला मिळत आहेत. यामध्ये रामदास पाटील सोमठाणकर यांच्या नावाची प्रामुख्याने चर्चा आहे. माजी आमदार गजानन घुगे, माजी आमदार रामराव वडकुते, श्रीकांत पाटील, योगी श्याम भारती महाराज, माजी खासदार शिवाजी माने यांपैकी अनेक नेत्यांनी लोकसभेची भाजपाकडून जोरदार तयारी सुरू केली आहे. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून uddhav thacary गटाचे अनेक नेते मतदारसंघात तयारीला लागले आहेत. हदगावचे माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर, बाळासाहेब मगर, संदेश देशमुख, माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, रुपालीताई पाटील, डॉक्टर BD Chavan या नेत्यांनी यासाठी भलतीच कंबर कसली आहे. शरद पवार गटाकडून जयप्रकाश दांडेगावकर, दिलीप चव्हाण, तर काँग्रेसकडून आमदार प्रज्ञा सातव, डॉक्टर अंकुश देवसरकर, ॲडव्होकेट सचिन नाईक यांचीही नावे इच्छुकांच्या यादीत आहेत. सध्याचे मतदारसंघातील वारं पाहायचं झालं तर लोकसभेच्या या निवडणुकीला स्थानिक उमेदवारच द्यावा अशी मागणी नागरिकांमधून होताना दिसते. नांदेड येथे वास्तव्याला असलेले hemant patil यांची अनेक वेळा मतदारसंघातील नागरिकांशी भेट होत नाही, त्यामुळे लोक चांगलेच नाराज दिसत आहेत. त्यामुळे दोन्ही गटातील जवळपास सर्वच पक्षांमध्ये hingoliची जागा मिळवण्यासाठी चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळणार आहे, एवढं मात्र नक्की. असं असलं तरी लोकप्रतिनिधींकडून मतदारांना ज्या काही अपेक्षा असतात त्यांना आतापर्यंतच्या खासदारांकडून हरताळ फासण्यात आलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे हिंगोलीकर आता जातीपातीच्या राजकारणापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर आपला पुढचा खासदार ठरवणार का यावर मतदारसंघाचं पुढचं भविष्य अवलंबून आहे. बाकी hingoliचा पुढचा खासदार कोण होणार ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.